या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेल्ढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला ने चार। ने चार। ने चार। ने चार। त्या ठिकाणी बिबट्या क्षेत्र आहे का नाही आले तुम्ही एखादी घोषणा करायला कुठल्या कुटुंबाचा तुम्ही असो पुसले कुठल्या माउलीचा असो तुम्ही पुचलं वनमंतरी यंदा आला का आपल्या तालुका वनमंतरी जुन्या तालुक्यात नाही आले पुणे जिल्ह्यात थोडेच नाही आले हा तर हा ठोस निर्णय झाला पाहिजे आज आपल्या इथं ज्या तीव्र भावना आहेत मी अनेक उदाहरणं तर सांगू शकतो तेजेवाडीची जी घटना घडली तेजेवाडीची ती बहीण म्हणायची आम्ही दादाला बी कधी राखी बांधू ताई तुम्हाला माहिती आहे लाल लेकर माझ्या आम्ही कधी राखी बांधू दादाला काय अवस्था करू ठेवली तो मी आज खर तर पोलीस डिपार्टमेंटला माहिती आहे पोलीस डिपार्टमेंटचं काम चांगलंय परंतु एखाद्याला खरचटलं तरी पोलीस डिपार्टमेंट त्याची जो कारवाई करत माणूस यारोड्याला जातो जेलला जातो पण इथला आरोपी मोकट आहे पंचावन्न बर्डर केलेत पंचावन्न बर्डर खून कोण मारायला लागल काय बळी आपण म्हणतो ना दुसरं बळी कोण मारायला लागल पण इंदा आरोपी डो खाते कारण त्याचं नाव बिबटे आहे कारण त्याचं नाव बिबटे आहे काय कारवाई करते विभाग इकडचा बिबट्या काढायचा तिकडं बिबट्या सोडायचा आमच्या वर मावळ्या भागात कधी बिबट्या दिसत नव्हता आमची सासरवाडी एका ती लोक म्हणजे आमच्या घेऊन बिबट्या सोडल्यात म्हणजे खालच्या बिबट्या पकडायचे वर सोडायचे वरचे पकडायचे तिकडे सोडायचे काय नेमकं करता तुम्ही काल मी पुढारीला बातमी पाहिली की जुन्नर तालुक्यात एक हजारच्या वर बिबटे झाले एक हजारच्या वर फक्त हल्ली खाली काउंट असेल मला वाटतं कुणाची बातमी पाहिली मी मग एवढी संख्या जर वाढली सरकार नेमकं करतय काय अवज जो हत्ती पोहोचते ना हत्ती सुरेश भाऊ नाही हत्ती कोण आंबानीचा सा हत्ती साडेतीन अकरा हजाराचं केलंय ना वंतारा क्षेत्र दाजी सडांनी तिकडे बिबटे देऊन वंतारा एवढं साडेतीन हजार एकरात ते वंतरा क्षेत्र केलंय त्याची एवढी मोठी जाहिरात केली मग ती ले ले के ते सोडून घ्या सगळे गोष्टी काल ज्यावेळेस आम्ही रोहनला भेटायला गेलो त्यावेळेस त्यावेळेस आम्ही सगळ्या कुटुंबाची अवस्था पाहिली सुरेश भाऊ पहिल्यांदाच मी माझ्या हातात कोराडी घेतली असं म्हणलं आता काय झालं तरी चालल आता बिबट्याचं बळी आपण घेऊन टाकायचं काय झालं तरी चालल काय गुणी दाखल करायचे करा सगळ्या तालुक्यावर गुन्हे दाखल करा आजपर्यंत माझ्या बळी पाहत ना एकदा बिबट्याचा बळी पा अवं आता शेतकरी बांधावे या आमच्या पहिला बघणी दिसतात ना लक्ष्मी सरस्वतीचा अवतार प्रत्येक जण पाहतोय आता दुर्ग्याचा अवतार बघा प्रत्येकीचा आता वेळा असतोय एवढं सोपं नाही आज आपण फक्त म्हणतो की बिबट्या बाराची परमिशन दिली पाहिजे सरकारने एका अंधाराने घ्यायला नको अव रेस्क्यू करून मारा नाही हे सगळे बिबटे या तिकडे उगंता आम्ही मध्यंतरी राजस्थानला गेलो होतो साहेब राजस्थानला जमाई बांध म्हणून ते म्हणले इथं जवळ बिबट साफारी आहे म्हणलं बिबट साफारी बघा ना ते म्हणजे चार हजार रुपये खर्च आहे आम्ही चार हजार रुपये खर्च करून गेलो की गाव ते पाहिले की रान पिल्लो पाहिलं म्हणलं बिबटे कुठे अरे म्हणलं आम्ही रोज उत्साह ते बाबा म्हणलो इथे चार हजार रुपये खर्च करून करायला मग जिथं तुम्ही लेपट सफारी केली जिथं बिपट साफारी केली तिथं सोडाने हेतून ते आम्ही कुठं नाही म्हणलोय घेऊन जायचे आज एवढी संख्या हा सगळ्या आपल्या पुणे जिल्ह्यात वाढली एवढा मोठा प्रश्न उभा राहिला आहे मला वाटतं या सगळ्या भावना सगळ्यांच्या समजून घेतल्या पाहिजे सरकारने आणि केंद्र सरकारने याच्यावर ठोस हो भावना उचलली पाहिजे आणि काहीतरी एक निर्णय दिला पाहिजे जेणेकरून हा आमचा जुन्न तालुका तर पर्यटन पर्यटन तालुका घोषित झाला मला वाटतं याच्यापेक्षा जो बिबट मुक्त जर झाला ना आपला सगळा आंबेभाव असेल जुंडार असेल काहीतरी त्या पर्यटन तालुका करायचे सुरेश भाऊ असंही छत्रपती शिवाजी महाराजची जन्मभूमी झुंगर तालुक्यात आहे शिवनेरीला आहे काय गरज आहे तर कुठली घोषणा करायची माझे खरंचं सगळ्या लोकप्रतिनिधी विनंती असत पण तुम्ही जर काही होते तर पावलं उचलली नाही ना मी खरोखर सांगतो आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे वारस्य आहोत वाघाच्या तबड्यात घालून घे हात मोजीनं जाते ही जात मराठ्याची महाराष्ट्रातला प्रत्येक बांधव मराठा आहे वाघ पाडायची जात आहे प्रत्येक हात ती वेकारायची वेळ आणू नका काहीतरी ठोस पावलं उचला माझी या ठिकाणी आपल्या सगळ्या जुन्नरकर आंबेगावकर सगळ्या पुणे जिल्ह्याच्या सगळ्या शेतकरी बांधवाच्यावर वतीने विनंती वन विभागाचे जर कोण लोक आले असेल तर त्यांनी हा रिपोर्ट त्या ठिकाणी सरकारकडे करावा या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो झुंधरून आले सगळे आमच्या इथे राजूनाना बोर बसलेत पुढे राजूना उभा राहा राजूना कुठे अरे तिसऱ्या बसला राजुणाला इतके दिवस राजे तुम्ही साक्षीलाय आंदोलन करीत काय झालं घरी भागाचे लोक आता त्यांचे आंदोलन चिरणी करतात आज जुनगाव तालुक्यात प्रत्येक ठिकाणी या प्रसंग घटना करतात अँडुलन्स मी गाऊड आहे अनेक तालुक्यातील भरते जे लोक आले ते त्यांच्या वतीने पण यारोहनला आमच्या शिवनी नावाचं बाळ आहे मला वाटतं आणि त्या आजींना आणि सगळी जे पालखेरी साहेबांनी ज्यांच्या सगळ्यांना तर श्रद्धांजली वाहिली मी सगळ्यात पूर्तत्वांना आपल्या सगळ्या बांधवांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो थांबतो